बघा, थोडा काय आहे, आपल्या मीडियामध्ये आपण जास्तच त्याचे अर्थ वेगवेगळे काढतो. तीन पक्षाच्या सरकार जेव्हा स्थापन होत असतो, नव्याने होत आहे. मागच्या जे तीन पक्षाचा जेव्हा झाला तर आम्ही मध्ये आलो होतो. जे काही आम्हाला जे डिव्हिजन करायचं होतं कामाचा, ते बरोबर आम्ही करू शकलो. आत्ताही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तिन्ही पक्ष पक्ष म्हणून म्हणजे आम्ही सगळे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्ड असतो. चर्चा होत आहे, काही प्रॉब्लेम नाही. मंत्र्यांच्या पदभार हे तुम्ही म्हणता चुकीचं आहे. पाठोपाठ आपला विधानसभेच्या सेशनच्या वेळी पद म्हणजे कोणाला दिले गेले नव्हते, म्हणजे खाती. आणि त्याच्यानंतर जे काही आता सुट्ट्या लागल्या, बरेच लोक सात आठ दहा दिवसाची सुट्ट्या असल्यामुळे त्यावेळीच त्यांच्या पदभार नाही त्यांनी स्वीकारला. त्या आता कोणी असं मला दाखवा की कोणी पदभार स्वीकारला नसेल. एक दुसरी गोष्ट, पालकमंत्रीचा जो विषय आहे तेही तुम्हाला एक दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होणार आहे. कारण सव्वीस जानेवारीला प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीला ध्वजारोहणसाठी जावंच लागते. ते सगळं त्याच्या आधी तुम्हाला दिसेल की स्पष्ट झालेलं आहे.
सर, भाजपचं अधिवेशन इथे झालं होतं, त्यानंतर राष्ट्रवादीचं होतंय. काय नेमकं Shirdi ला
नाही, Shirdi चं महत्व म्हणजे बाबा आहे, चांगलं तीर्थस्थान आहे. चांगल्या वातावरणामध्ये जर आपण आपलं अधिवेशन पार पडू शकलो तर चांगलीच गोष्ट आहे. आणि मागेही असंही नाही की पहिल्यांदाच Shirdi ला आम्ही येत आहोत, याच्या पहिले पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Shirdi मध्ये अधिवेशन एक दोन वेळा होऊन गेलेले आहे. चांगला परिसर आहे, चांगला धार्मिक भावनांनी स्वच्छ मनाने आम्ही आमच्या कामाची सुरुवात करतो.
साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो. अजित दादा मुख्यमंत्री व्हावे येत्या काही काळामध्ये, अशी काही बाबाकडे तुम्ही साकडं घातलंय?
तो विषय नाही, प्रार्थना जे करतो तर आम्ही काही उघड करत नाही की आम्ही काय प्रार्थना केली, ते आम्ही आमच्या मनामध्ये ठेवतो. बाबा आणि आमच्यामध्ये संवाद चालू आहे.
सर सर सिंधी Shirdi Shirdi आए हैं, क्या संकल्प है, क्या लेके जाने वाले, क्या संकल्प?